नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की कोन कसा दुभागायचा. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की रेषाखंड कसा दुभागायचा. या व्हिडिओमध्ये आपण बघू कोन कसा दुभागायचा. तर इयत्ता सातवीच्या सरावसंच 2 मध्ये आपल्याला याबद्दल प्रश्न विचारले आहेत. तर खाली दिलेल्या मापाचे कोन काढा व त्यांचे दुभाजक काढा. तर इथं 3 प्रश्न विचारलेत. एक 105 अंशाचा कोन आहे, दुसरा 55 अंशाचा कोन आणि तिसरा 90 अंशाचा कोन. तर आपण पहिला बघूया, 105 अंशाचा कोन काढू. मग त्यासाठी आपल्याला एक कोन काढूया. साधारण अंदाजे माप घेऊन एक कोन काढू. कोन मोजताना आपल्याला इकडून सुरुवात करू. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 व 105. 105 इथे येईल. तर हा कोनाचा शिरोबिंदू आहे. ही एक रेषा आणि ही एक रेषा. तर आपल्याला काय करायचं आहे कोन दुभागताना, आपल्याला कोन दुभागायसाठी आपल्याला लागेल कर्कटक आणि पेन्सिल. तर कर्कटकमध्ये एक अंदाजे असं कर्कटकमध्ये एक असं अंदाजे माप घ्यायचं. कर्कटकचं लोखंडी टोक ह्या शिरोबिंदूवरती ठेवायचं आणि या रेषेवरती एक चाप मारायचा आणि तसाच या रेषेवरती सुद्धा एक चाप मारायचा. आता काय करायचं, आता कर्कटकचं टोक जिथं हा चाप रेषाखंडावर जिथं छेदलाय तिथं लोखंडी टोक ठेवायचं आणि इकडे एक चाप मारायचा. आणि आता कर्कटकचं टोक या रेषाखंडावरती इकडं जो माप चेंज करायचं नाही मित्रांनो, या ठिकाणी ठेवायचं आणि इकडे एक चाप मारायचा. आणि हा जो आता बिंदू तयार झालाय, दोन चाप छेदलेला हा बिंदू, हा या कोनाचा दुभाजक असणार आहे. तो शिरोबिंदूला जोडून घ्यायचा.
दुभाजक म्हणजे काय मित्रांनो, हे दोन्ही कोन समान मापाचेच होतात. हा कोन होता 105 अंशाचा. आता आपण दुसरा प्रश्न बघूया. आता आपण दुसरा कोन काढू 55 अंशाचा आणि तो दुभागू. 55 अंशाचा कोन आहे म्हणजे तो लघु कोन आहे. जे कोन 90 अंशापेक्षा कमी असतात त्याला लघु कोन म्हणतात आणि जे कोन 90 अंशापेक्षा जास्त असतात त्याला विशाल कोन म्हणतात. आणि जो कोन 90 अंशाचा असतोय तो काटकोन. मग आता आपण एक 55 अंशाचा कोन काढू. एक अंदाजे मापाची अशी एक रेषा काढून घेतली. इथून आपल्याला कंपासच्या साहाय्याने, कोन मापकाच्या साहाय्याने इथं 40, 50 आणि 55 वरती एक मार्किंग करून घेतलं आणि पट्टीच्या साहाय्याने ते जोडून घेतलं. आणि हा कोन आता झालेला आहे तो 55 अंशाचा झाला आहे. या कोनाला आपण ए असं नाव देऊ. आता मगाशी कसं सांगितलं आपण, कर्कटकच्या साहाय्याने एक अंदाजे आपण माप घेऊ शकतो, कितीही आपण घेऊ शकतो. एक अंदाजे माप घेतलं, कर्कटकचं लोखंडी टोक शिरोबिंदूवरती ठेवलं, या साईडला एक चाप मारला आणि या किरणावरती या साईडला एक चाप मारला. आता कर्कटकचं लोखंडी टोक आपण या छेदलेल्या बिंदूवरती ठेवलं आणि इकडे एक चाप मारला, तसाच या बाजूला ठेवून इकडे एक चाप मारला. आणि आता हा जो छेदन बिंदू तयार झालेला आहे तो जोडून घेऊया. हा झाला दुभाजक. आपण याला नाव पण देऊ शकतो ए बी. आता ए बी हा या ए कोनाचा दुभाजक आहे. आता तिसरा प्रश्न बघू आपण. आता तिसरा आपल्याला कोन विचारलाय तो 90 अंशाचा कोन. आता पहिला 90 अंशाचा कोन म्हणजे काटकोन. पहिला आपण कोन काढून घेऊया.
हा एक कोनाचा एक किरण, याला आपण डी नाव देऊ आणि कोन मापकाच्या साहाय्यानं 90 अंशाचा कोन काढून घेऊ. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. आणि हा बिंदू आता जोडून घेऊया. हा काटकोन आहे म्हणून इथं हे करून घेऊ. याला आपण ई नाव देऊ, याला आपण एफ नाव देऊ. तर कोन EDF हा काटकोन आहे. आता कंपासच्या साहाय्यानं एक अंदाजे माप घेऊ. लोखंडी टोक आपण कोनाच्या शिरोबिंदू ठेवू. या भागावरती एक चाप मारू, तसाच या किरणावरती सुद्धा एक चाप मारू. आता हे टोक या भागावरती ठेवू, इकडे एक चाप मारू, तसंच इथं ठेवून इथे एक चाप मारू. आणि जो आता हा बिंदू तयार झालाय तो पट्टीच्या साहाय्याने जोडून घेऊ. आणि याला आपण ओ नाव देऊ, OD. OD हा कोन EDF चा दुभाजक आहे. आता आपण एक पुढचा एक प्रश्न बघूया. एक विशाल कोन त्रिकोण व एक काटकोन त्रिकोण काढा. प्रत्येक त्रिकोणातील कोन दुभाजकाचा संपात बिंदू काढा. तर मित्रांनो, संपात बिंदू काय? जेव्हा आपण एक त्रिकोण काढतो तेव्हा त्या त्रिकोणाचे आपण तिन्ही कोन दुभागले, समजा हा कोन दुभागला, हा कोन दुभागला आणि हा कोन दुभागला, त्यानंतर तिन्ही कोन ज्या ठिकाणी छेदतात ना त्या बिंदूला संपात कोन म्हणतात. म्हणजे हा त्रिकोणाचा संपात कोन आहे. तर आता आपण पट्टीच्या आणि व्यवस्थित मापाने कसा संपात बिंदू काढायचा ते बघूया. तर आपण पहिल्यांदा एक विशाल कोन त्रिकोण काढून घेऊ. विशाल कोन त्रिकोण, विशाल कोन त्रिकोण म्हणजे 90 अंशापेक्षा जास्त मापाचा कोन असलेला त्रिकोण. हा एक अंदाजे विशाल कोन काढलाय. त्रिकोणाला नाव दिलं ए, बी आणि सी. आता आपण तिन्ही कोन दुभागू आणि जो बिंदू येईल त्या बिंदूला आपण संपात बिंदू असं म्हणतात. ते छेदला गेला नाही. हा कोन दुभागला. आता आपण हा कोन दुभागूया. कर्कटकमध्ये अंदाजे एक माप घेतलं. आपल्याला हा जो बिंदू घेतलेला आहे तो हा कोन पण आपण दुभागलाय. आता कोन ए दुभागायचा आहे बाकी आहे. कर्कटकमध्ये अंदाजे माप घेतलं, दोन्ही बाजूला चाप मारले एक एक, लोखंडी टोक. मित्रांनो लक्षपूर्वक बघा. आता जो हा बिंदू आपल्याला मिळालेला आहे तो कोन ह्या बाकी दोन जोडलेल्या हे जे तिन्ही कोन एकाच ठिकाणी, जे तिन्ही कोनांचे दुभाजक आहेत ते एकाच बिंदूतून गेले, म्हणजे हा या त्रिकोणाचा संपात बिंदू आहे. याला पण आपण नाव देऊ, याला काय नाव देऊ आपण, के नाव देऊ, के. के हा या त्रिकोणाचा संपात बिंदू आहे. खाली आपण लिहू पण शकतो के हा त्रिकोणाचा संपात बिंदू आहे. असाच काटकोन त्रिकोण काढून पण त्याचा आपण संपात बिंदू काढायचा. संपात बिंदू म्हणजे तिन्ही कोन दुभागायचे आणि तिन्ही कोन दुभागल्यानंतर जो बिंदू येईल तो बिंदू काढायचा. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. एक काटकोन त्रिकोण काढा, त्यांच्या भुजांचे लंब दुभाजक काढा, त्यांचा संपात बिंदू कोठे आहे. म्हणजे मगाशी आपण जे केलं ते आपण कोन दुभागले, या उदाहरणात आपल्याला भुजा दुभागायच्या आहेत. म्हणल्यावर पहिल्यांदा आपण काटकोन त्रिकोण काढू. तर काटकोन त्रिकोण हा 90 अंशाचा असतो. आपण 90 अंशाचा एक काटकोन त्रिकोण काढूया. कोन मापकाच्या साहाय्यानं 90 अंशाचं इकडं खूपच वरती आलं, साधारण इथं कुठंतरी आलं. आपण हा पण EFG काटकोन त्रिकोण काढला. F हा कोन 90 अंशाचा आहे. आता आपल्याला याच्या भुजा दुभागायच्या, म्हणजे पहिला ही भुजा दुभागायची, नंतर कोणतेही आपण सर्व भुजा दुभागून घेऊ. तर कंपासमध्ये निम्म्या रेषाखंडाच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं. लक्षात ठेवा, कोन मापक काय, जेव्हा कोन आपण दुभागतो तेव्हा आपल्याला असा काही नियम नाही की माप किती घ्यायचं, पण रेषाखंड दुभागताना कंपासमध्ये रेषाखंडाच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं, म्हणून आता निम्म्यापेक्षा आपण जास्त अंतर घेतलं आणि वरती एक चाप मारला, तसाच खाली एक चाप मारला. ते दोन्ही ज्या ठिकाणी छेदतात ते आपण जोडून घेतलं. हा झाला या भुजेचा दुभाजक. तसंच आता आपण EG ही भुजा सुद्धा दुभागून घेऊ. रेषाखंडमध्ये आपण निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊ, वरती एक चाप मारू, खाली एक चाप मारू. आता कंपाचं टोक इकडे ठेवू, वरती एक चाप मारू आणि खाली एक चाप मारू आणि हे हा पूर्ण झाला. आणि हे दोन्ही चाप ज्या ठिकाणी छेदतात ते जोडून घेऊ. आता आपल्याला EF ही भुजा दुभागूया. कंपासमध्ये रेषाखंडाच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलं, या बाजूला एक चाप मारला, या बाजूला एक चाप मारला. आता रेषा कंपाचं टोक ई बिंदूवरती ठेवलं, या चापाला छेदेल असा इकडे एक चाप मारला आणि इकडे एक चाप मारला. आणि पट्टीच्या साहाय्यानं हे जोडून घेतलं. आणि हा जो बिंदू आहे हा बिंदू झाला संपात बिंदू. या बिंदूला आपण यम असं नाव देऊ, यम. तर अशा प्रकारे मित्रांनो, काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकताय. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की त्रिकोणाची रचना कशी करायची. आणि जर व्हिडिओ आवडला असल्यास तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या आणखी व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.